नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नमस्कार. आमचे नेते स्वर्गीय गिरीश बापटजी यांच्या जयंतीनिमित्त एक आठवणींचा कट्टा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने गिरीशजींच्या अनेक आठवणींना उजाळा मिळणार आहे. एका पाठोपाठ एक पुण्यातून आम्हाला धक्के बसले. लक्ष्मण भाऊ, मुक्ताताई आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाला बळकट बनवणारे आणि भारतीय जनता पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते असलेले गिरीश भाऊ हे देखील आपल्याला सोडून गेले. संघटनेसाठी ही किती मोठी हानी हे फक्त संघटनेतील कार्यकर्ताच जाणू शकतो. आज त्यांच्या जयंतीदिनी मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आठवणी विचाराल तर अतिशय शांत, संयमी आणि धीर गंभीर गिरीश भाऊंना मी कधीच चिडलेलं पाहिलं नाही. पण एकदा जयंत पाटील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अटलजींवर काही बोलले तेव्हा त्यांनी अख्खे सभागृह अंगावर घेतले होते. त्यांना शांत करायला बराच वेळ लागला होता. हा अपवाद सोडला तर मी त्यांना कधीच चिडलेलं पाहिलं नाही. माझ्या मंत्रिमंडळात त्यांनी संसदीय कामकाज मंत्री म्हणून देखील जबाबदारी सांभाळली. पूर्ण 5 वर्ष ही जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडली. सत्ताधारी असोत की विरोधक, कामकाज किती वाजेपर्यंत चालू, त्यांचे दालन हक्काने जाऊन 2 घास पोटात ढकलण्याची जागा होती. मी आणि ते तर मॅजेस्टिक आमदार निवासात एकत्रित राहायचो. तिथे अनेक आवडीचे पदार्थ ते बनवायचे आणि प्रेमाने आणि आग्रहाने आम्हाला खाऊ घालायचे. आमच्या सरकारच्या काळात प्रत्येक विभागात आणि प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा आम्ही आग्रह केला तेव्हा त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा हेही खातं होतं. रेशनिंगमध्ये बायोमेट्रिक प्रणाली लागू करण्यासाठी त्यांनी लक्षणीय पुढाकार घेतला. एकदा डाळीचा तुटवडा झाला तर थेट शास्त्रज्ञ आणि प्राध्यापकांना ते भेटले आणि सारे पर्याय त्यांनी जाणून घेतले आणि त्यातनं उपाय अनेक शोधले आणि केले. एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक होता. राहणे पुण्यात, कार्यक्षेत्र मुंबईत आणि शेती अमरावतीत. त्यांच्या स्वभावामुळेच वैचारिक विरोधकांना सुद्धा ते केव्हा भाजपचा कार्यकर्ता बनवून टाकत हे समोरच्यांना कळत नसे. म्हणूनच म्हणतो, अशा व्यक्तिमत्वाचे जाणे हे संघटनेचे फार मोठे नुकसान असते. खरं म्हणजे गिरीश भाऊ एक दिलखुलास आणि उमदं व्यक्तिमत्व. चपखल बोलण्यात त्यांची हातोटी होती. एखाद्या विषयावर समोरच्याला न दुखवता शालजोडीतले कसे मारायचे याबद्दल गिरीश भाऊंकडनंच ट्रेनिंग घेतलं पाहिजे, इतकी गिरीश भाऊंची त्याच्यामध्ये एक्सपर्टीज होती. आणि हे सगळं करत असताना आपल्या विचाराने ते नेहमी पक्के होते, आपल्या विचारावर ते नेहमी अडिग होते. पण तरी देखील सर्व पक्षांमध्ये त्यांची जी मैत्री होती ती आपल्याला अलीकडच्या काळात फारच कमी पाहायला मिळते. त्यामुळे गिरीश भाऊंचं वेगळेपण हेच होतं की त्यांचं व्यक्तिमत्व हे सर्वांना हवं हवंसं आणि आपलं आपलंसं वाटायचं. गौरव आणि स्वरदाने हा कार्यक्रम आयोजित केला हे यथोचितच आहे. या निमित्ताने काही पुरस्कार देखील दिले जाणार आहे. हाही चांगला उपक्रम आहे. व्यक्ती गेली तरी कार्यरूपाने ती अशीच जिवंत ठेवायची असते, हेच आपले ब्रीद आहे. त्यातूनच विचारांचे बीजारोपण होत असते. पुन्हा एकदा आमचे मित्र, आमचे सखे, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक असलेल्या गिरीश भाऊंना मी या ठिकाणी विनम्र आदरांजली अर्पित करतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.